हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मस्तपैकी संध्याकाळ झाली आहे आणि तुम्हाला समोर दिसत असेल काजू आहेत या सगळ्या आणि ह्या मस्त अशा मोहरल्यात आणि तुम्हाला व्हिडिओमध्येच बघायला मिळेल की एकदम अशा हिरव्यागार आणि मस्त अशी पानं बघा त्यांची हिरवीगार, कारण की आता त्यांना मस्तपैकी पालवी फुटली आहे आणि त्या पालवीमधूनच मोहरसुद्धा आला आहे. मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्यांच्यावरती पण सुद्धा फवारणी झालेली आहे आणि जी आपली दुसरी बाग आहे त्याच्यावरती पण बऱ्यापैकी फवारणी होऊन मोहर येऊन मोहरसुद्धा फुलला आहे. फक्त आता काजू यायची म्हणजे ज्या काही आमच्याकडे फिफरं बोलतात, जे छोट्या छोट्या काजू येतात ना फुलातून त्यांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माकडाने खूप त्रास दिला, कारण की हे जे मोहर असतात ना ते खुटून ते खातात, कारण की त्याच्यामध्ये थोडा गोडवा असतो, त्याच्यामुळे ते खुटून खातात. तर माकडांचा खूप त्रास आहे आणि म्हणून आम्ही इथे आलो आहे आणि तुम्हाला मी दाखवते काजू वगैरे. आणि जी आपली दुसरी जी बाग आहे त्या बागेतसुद्धा काजू बऱ्यापैकी आहेत. तिकडे एवढं माकडं एवढा त्रास देत नाहीत, पण ही जी झाडं आहेत 25-30 एक झाडं, सो ह्यांना खूप त्रास, म्हणजे ते अक्षरशः त्यांनी मोहर ना खाल्ला आहे काढून, त्याच्यामुळे थोडं ते काजूंना हे झालं आहे. तर अशा पद्धतीने सगळा म्हणजे थोडा कसं होतं ना, कुठलाही व्यवसाय म्हटला की त्याच्यामध्ये थोडेफार आपल्याला अडथळे येतात आणि काजू पण हा आपला एक व्यवसायच आहे, जो वर्षातून आपण एकदा त्याच्यातून उत्पन्न घेत असतो. पण उत्पन्न जेव्हा आपण मेहनत करत असतो तेव्हा मेहनत करताना काही असे अडथळे येतात, जसे की आता माकड आहेत, म्हणजे भयानक त्रास देतात. आता तुम्हाला ओव्हरऑल मी सांगते, जसं आता मोहर आला आहे तर मोहरसुद्धा ते खुटून खातात आणि जेव्हा मोहरमधून ज्या काजू येतात त्या काजू कशा एक एक येत नाहीत, काजू अशा घडाने येतात. तर घडाने येतात ना काजू, तर त्यासुद्धा ते वरची जी बोंडं त्यावर तुम्हाला माहिती असेल वरती बोंडं असतात, तर ती बोंडं म्हणजे पिकायच्या आधीची स्टेज हिरवी जी असतात तर ती पण ते काढून खातात. तर त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा पूर्ण त्या काजू काढल्या म्हणजे ते बसून पूर्ण ओढतात आणि एक काजू एक बोंडा खायच्या नादात ते पूर्ण हेच काढून खातात, म्हणजे घडच काढून म्हणजे खातात. त्याच्यामुळे ज्या कोवळ्या वगैरे बिया असतात ना त्या खाली पडतात. तर असे काही अडथळे असतात आहेत जे दरवर्षी फेस करावे लागतात काजूच्या सीझनला. आणि एकदा मग आंबे वगैरे रानात झाले तयार की मग ते जास्त इकडे त्रास नाही देत. पण आत्ताचा जो 1-2 महिने आहे ना तो खूप त्रास देतात, कारण की अजिबात हटतच नाहीत पूर्ण काजू. आणि ह्या काजू कशा मोठ्या नाही आहेत, बसक्याच आहेत वेंगुर्ला काजू, त्याच्यामुळे ते बसून एकदम खातात काढून. तर अशा आहे. तरी आपली एक छोटी म्हणजे छोटी म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी आपली ही पण एक बागच आहे. त्यानंतर या साईडलासुद्धा आपल्या काजू आहेत इकडे वरती, पण तिकडे खूप आता जंगल असल्यामुळे आपल्याला जाता येणार नाही. पण तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये वगैरे बघा, त्याच्यामध्ये आहे. सो तिकडे आता काजू लागतील ना, त्या काजू ज्या आहेत त्या गावठी आहेत, प्लस वेंगुर्ल्या आहेत मिक्समध्ये. आपण तुम्ही त्या जेव्हा लागतील ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. पण आता ह्या ज्या सगळ्या आहेत, इथून जो पट्टा चालू होतो तो डायरेक्ट खालपर्यंत. सो ह्या अशा ज्या काजू चांगल्या मोहरल्या आहेत, काय मस्तपैकी जो मोहर आहे तो सुद्धा खुलला आहे आणि कीड वगैरे काहीच नाही आहे. कीड जी मध्ये पडली होती त्याच्यामुळे फवारणी केली, त्याच्यामुळे आता कीड वगैरे अजिबात नाही आहे. सो तुम्हाला मी आता जाऊन दाखवते. तर हे बघा, हे असं पूर्ण मोहर आलेलं आहे आपल्या काजूंना. काही मोहर असा फुलला आहे, काही फुललेला नाही आहे. आणि बघू शकता एकदम बघा सगळीकडे मोहर आला आहे. आणि हा तुम्हाला बघायला मिळेल, हे असे बसूनसुद्धा खाल्ले जातात, काढतात, काढूनही माकडं खातात. त्याच्यामुळे थोडं वाईट वाटतं, कारण की एवढा चांगला काजू झाला आहेत आणि लगेच ते आलेला जो मोहर आहे तो काढून खातात त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पानं बघा, एकदम हिरवीगार आहेत, अजिबात त्यांना कसलं काही कुठलंच करपा नाही आला आहे, कुठलाच रोग नाही आला आहे, एकदम हिरवीगार आहेत आणि मस्तपैकी असं मोहरसुद्धा आला आहे. आणि दुसरं सांगायचं झालं म्हणजे आत्ताच्या सीझन म्हणजे आत्ता ह्या काजू अजून टाईम आहे त्यांना काजू वगैरे यायला, आता मोहर यायची सुरुवात झाली आहे. पण थोडा प्रमाणे त्याला पाणी पण द्यावं लागतं काजूंना आणि थोडं द्यायचं, जास्ती नाही द्यायचं, जेणेकरून मग त्या काय होतं पसरतात खूप चांगल्या, म्हणजे मोठ्या वाढतात, तर त्या आपल्याला जास्ती वाढून नाही द्यायच्या. त्याच्यामुळे ह्या सीझनमध्ये ह्या पिरियडमध्ये त्यांना थोड्या प्रमाणात पाणी द्यायचं असतं. किमान तुम्ही आता ह्यांना पूर्णच ठिबक सिंचन केलं, त्याच्यामुळे एक 20-25 मिनटं जरी पाणी चालू ठेवलं तरी त्यांना खूप होतं. तर आणि नंतर मग जेव्हा त्या काजू लागतात त्याच्यानंतर अजिबात पाणी द्यायचं नसतं काजूंना, म्हणजे मग ते फुलपर्यंत, जेव्हा त्यांना बोंडं वगैरे होईपर्यंत, काजू जून होईपर्यंत अजिबात त्यांना पाणी नाही द्यायचं, असं एक आहे. ही जी ओव्हरऑल माहिती जी मी तुम्हाला सांगते, ते जे आम्ही आमच्याकडे जे फवारणी वगैरे करायला येतात, सो ते सांगतात की यांना म्हणजे जास्ती पाणी जेव्हा काजू लागायच्या वेळी त्यांना जास्ती पाणी नसतं द्यायचं. आणि हे अशा सगळ्या काजू आहेत, मस्त मोहर वगैरे आला आहे बघा, वरती पण बघायला मिळेल. आणि पलीकडे आहे ना सुपारीची बाग आहे एका दुसऱ्या काकांची. आणि हा इथून जो पट्टा चालू होतो सरळ, आता ऊन आहे थोडं ब्लर दिसेल, हा जो सरळ पट्टा चालू होतो तर ह्या आपल्या सगळ्या काजू आहेत. हे बघा, आता हा जो मोहर आधी आलेला आहे त्याच्यामुळे हा पूर्ण खुललेला आहे आणि ह्याच्यातूनच आता बिया वगैरे दिसतील आणि मस्त हिरव्यागार झाल्यात. आणि तुम्हाला मी दाखवते ते कशा प्रकारे मोहर खातात ना, ते पण मी तुम्हाला दाखवते. काही काही काजूंना तर खूप मस्त आला आहे, तुम्हाला बघू शकता. आता ह्या काजू आहेत, ह्या अशा एक एवढा काय वाढलेला नाही आहे आणि खालून मोहर आला, त्याच्यामुळे हे बसून अलगद मोहर खातात. तुम्हाला मी दाखवते, समोर दिसतेच मला.
तर हे बघा, हे ना असे खाऊन टाकतात मोहर. म्हणजे पुढे जे मोहर आलेला असतो ना तो अजिबात ठेवत नाही. बघा, खूप ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल, इथे पण बघायला मिळेल, इथे बघायला मिळेल. अजून मोहरसुद्धा म्हणजे उमळला नाही आहे तरी त्या आधी त्यांनी खाऊन टाकले. बघा, हे असे पुढे डेटकानं ठेवतात आणि असे खाऊन टाकतात. कारण की जे उंचावरती मोहर म्हणजे जो काजूना आला आहे ना तो नाही खात, पण जे खाली ज्या काजू अशा पसरलेल्या आहेत ना त्यांचा जो मोहर खातात. त्याच्यामुळे काय होतं, पुढे चान्सच राहत नाही की काजूंना परत मोहर येऊन त्यांच्यावरती काजू धरतील. कारण की आता जी पालवी आली ना त्या तेवढ्याच पालवीला फक्त काजू येऊ शकतात. आता ती तुम्हाला बघायला मिळेल, ही ते आता पालवी येते काजूला, ही पण इथे तुम्हाला बघा, इथे पालवी येते, परत ह्या साईडला पालवी येते. आत्ता फक्त जेवढी पालवी येईल ना त्याच काजूंना पुढे मोहर येणार आहे का नाहीत. आणि आता बघा, हे आता त्यांनी खाऊन टाकलं, त्यामुळे ह्याला काहीच कशाला काही येणार नाही किंवा ह्याला मोहरसुद्धा येणार नाही. सो असा सीन आहे सगळा आपल्या काजूंचा. सो माकडं खूप त्रास देतात. हे बघा, इथे पण त्यांनी पूर्ण खाऊन टाकली नाही, हे पण खाऊन टाकली नाही. त्याच्यामुळे मग आता ते भोंगे वगैरे लावायची वेळ आली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फटाके वगैरे लावायचे. कारण की कसं होतं, ह्या ज्या बागा आहेत ना त्या आमच्या घरापासून थोडा अंतरावरती आहेत, म्हणजे थोडा रान जे असतं ना त्या टाईपमध्ये त्या इकडे आहेत. त्याच्यामुळे एवढं लक्ष नाही, तरी पण फेऱ्या असतात चालू, त्याच्यामुळे येऊन जाऊन बघावं लागतं. पण आत्ता मी आली आहे तर खूपच त्यांनी मोहर खाऊन टाकला आहे. बघा, इकडे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. बघा, खूप मोहर खाऊन टाकला आहे. आणि काय का ना मस्त असं मोहर आला आहे बघा. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या उंच आहेत ना, आणि कसं आहे, ज्या फांद्या आहेत त्या लवचिक आहेत, म्हणजे अशा प्रॉपर एकदम अशा मजबूत नाही, त्याच्यामुळे ते वरती जास्ती चढत नाहीत, हे खालचंच खालचं सगळं खाऊन टाकतात. तर ह्यावेळेस गेल्या वेळेस पण बऱ्यापैकी लागलेले ह्या काजू आणि ह्या वेळेस पण छान लागणार आहेत. मोहर एकदम मस्त आला आहे. आणि आत्ता हा सीझनच आहे काजूंचा. वेंगुर्ला काजू या आधी लागतात आणि ज्या आपल्या गावठी असतात त्यांनासुद्धा मोहर यायला लागल्या आहेत, पण त्या खूप उशिरा लागतात थोड्या. तर अशी आपली बाग आहे, तुम्ही याआधी पण बघितले असाल. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर तुमच्यासुद्धा बागा असतील तर तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा की काय करता येऊ शकतं याच्यावरती. सो मस्तपैकी संध्याकाळ झाली ना, त्याच्यामुळे एकदम मस्त बघायला पण मस्त वाटतात. आणि आता एवढे माकड हाकलले तरी अजून आहेतच. बघा, मस्त असं मोहर आला आहे आणि कधीही काजू बाहेर येतील. हे बघा, या सगळ्या 7 नंबर, 4 नंबर, 3 नंबरच्या काजू आहेत. सो ह्या मस्त लागतात. बघा, इथे सुद्धा मोहर आला, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या काजूंना आपल्या मोहर आल्या. ह्या साईडला जास्ती त्यांनी ना हात नाही लावला, म्हणजे जास्ती खाल्ला नाही आहेत म्हणजे मोहर, पण वरच्या साईडला खूप सारा खाल्ला आहे मोहर. सो आपल्या खूप साऱ्या काजू आहेत, जसं की गावठी पण आहेत, त्याचप्रमाणे आपल्या ह्या वेंगुर्लासुद्धा आहेत, बाजारी काजूसुद्धा आहेत. आणि तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल की आम्ही ओलागरसुद्धा काढतो. कसा काढतो त्याची पण आता तुम्हाला माहिती आहे की मार्केटमध्ये खूप साऱ्या मशिनी आल्या आहेत, त्याचा वगैरे वापर करून काढला जातो. पण कोकणातली तुम्हाला माणसं माहिती आहेत की त्यांच्या टेक्निक्स, त्यांच्या पद्धती ह्या वेगळ्या आहेत. सो त्यासुद्धा तुम्हाला माहिती आहे की डोळा काढून मग ते पायात वगैरे पकडून मग तो गर काढला जातो. अशा पद्धतीने पण काजू काढला जातो. आणि आता तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओज, खूप काय काय छान छान असं बघायला मिळेल, कारण की आता काजूंचा सीझन आहे, तो फायनली चालू झाला आहे. फक्त आता काजू लागायची वाट बघतो, कारण की मोहर आला आहे. मोहरमधून फक्त काजू पडायच्या बाहेर, कारण की जे काजू बघितल्यावर एवढं छान वाटतं ना, कारण की ते आपल्याला माहिती असते की ते जो आनंद आहे आपल्या काजू लागलेल्याचा खूप वेगळा असतो आणि मस्त असे घडघड असतात, त्याच्यामुळे तो एक आनंदच वेगळा आहे. सो ही आमची एक वेगळी बाग आहे आणि अजून एक दुसरी बाग आहे. सो जेवढ्या आमच्या काही जमिनी आहेत त्या जमिनींमध्ये सगळीकडे काजूच काजू आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या साईडलासुद्धा काजू आहेत. इकडे पण खूप साऱ्या काजू आहेत, पण तिकडे जंगल आहे. इकडे जसं साफसूफ तुम्हाला दिसतंय तसं नाही आहे. तिकडे खूप खैर वगैरे आणि सगळं जंगल झालं, ते आता साफ करायचं. त्याच्यातसुद्धा आपल्या काजू आहेत, त्या पण छान लागतात. सो अशा पद्धतीने ह्या सगळ्या आपल्या काजू आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो मी तुमच्याशी शेअर करते कारण की जे कोणी बागायतदार आहेत, जसं की काजूचा सीन मी सांगत नाही आहे, आंबेसुद्धा आहेत. आंब्यांना पण खूप सारी माकड असतात ना, ते आंब्यांचा मोहरसुद्धा खाऊन टाकतात, फांद्या मोडतात. ह्यांच्यासुद्धा काजूंच्या फांद्या मोडतात, कारण की ते उड्या मारतात ना, त्याच्यानंतर ह्या फांद्या मोडतात. तर असा सीन सगळा आहे. बघा इथे तुम्हाला बघायला मिळेल, खूप छान मोहर आला काजूंना. बघा हा बघा मस्तपैकी, आणि फुलला आहे सुद्धा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि अजून खूप सारे तुमच्यापर्यंत मी खूप सारे असं जे काही अनुभव आहेत, जे काही काजूंचं आहे ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. कशा काजू लागतात, कशा काढल्या जातात, कोणत्या पिरियडला कशी काजू तयार होते, कधी काढली जाते, सगळं A to Z. So video आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता इथे थांबते आहे. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.